नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की भांडण न करता शत्रूला कसं हरवायचं. चला तर मग मित्रांनो, काही लोक असे असतात ज्यांना भांडताच येत नाही किंवा ते वादात कुठल्याही पडण्याची टाळतात, कारण त्यांना वादाची भीती वाटते. त्यांच्यात आत्मविश्वासाची कमी असते किंवा त्यांना शांतता टिकवून ठेवायची असते. असे लोक सहसा शांत, समजूतदार आणि अंतर्मुख असतात. तुम्हाला पण असं वाटतं का की काही लोक नेहमी तुम्हाला खाली खेचायचा प्रयत्न करतात? असं कधी झालंय का की काहीही चूक नसताना लोक तुमच्या विरोधात उभी राहिली? जर हो असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला अशा 10 गोष्टी सांगणार आहे, 10 असे गुप्त रहस्य सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही कोणतेही भांडण न करता, कोणताही संघर्ष न करता प्रत्येक परिस्थिती तुम्ही जिंकू शकाल. आणि ही तीच रहस्य आहे जी जगातील सर्वात मोठी लीडर्स असतात, जे बिझनेसमॅन असतात किंवा जे यशस्वी लोक असतात ते आपल्या आयुष्यात वापरतात. आणि खरं सांगतो, जर तुम्ही हे समजून घेतलं तर लोक तुमच्या विरोधात योजना आखतील, पण प्रत्येक वेळी हारतील. प्रत्येक मुद्दा तुम्हाला एक नवीन दृष्टी देईल, प्रत्येक पाऊल तुम्हाला आणखी शक्तिशाली बनवेल. आणि सर्वात खास म्हणजे शेवटचा मुद्दा. शेवटचा मुद्दा असा आहे की जो तुमची विचारसरणी पूर्णपणे बदलून टाकेल. आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही मध्ये सोडू नका, कारण जर तुम्ही शेवटचा मुद्दा सोडला तर समजून चला की तुम्ही पूर्ण युद्ध हरलात. आणि हो, व्हिडिओला लाईक करून नक्की सबस्क्राईब करा आणि हाईप करा, जेणेकरून असे व्हिडिओ थेट तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूया. त्यातील नंबर 1, तुमची शांतता तुमची सर्वात मोठी ताकद बनवा. लक्षात ठेवा, जो माणूस शांत आहे तोच खरा वाघ आहे. जगाला वाटतं की जोरात ओरडणारा जिंकतो, पण सत्य हे आहे की खरी जिंकणं त्याच माणसाच्या हाती असते जो आतून शांत, विचार करणारा आणि धीरवान आहे. विचार करा, जर कोणी तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही फक्त हसून तिथून निघून गेलात तर खरा विजय कोणाचा झाला?
आलं ना लक्षात? तुमचाच ना. कारण जो चिडला त्याने त्याची ऊर्जा वाया घातली आणि ज्याने शांतता ठेवली त्याने त्याची ताकद वाचवली. शांत असणे म्हणजे घाबरट असणे नाही. शांत असणे म्हणजे योग्य वेळी आपली ताकद वापरणे. जग फक्त त्याचाच आदर करते जे शांत असतात पण मजबूत असतात. आणि म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुम्हाला चिडवेल ना, तेव्हा ओरडू नका. फक्त मनातल्या मनात हसा आणि विचार करा, हे खरंच माझ्या ऊर्जेसाठी योग्य नाही किंवा हे माझ्या ऊर्जेसाठी योग्य आहे का, हा स्वतःला तुम्ही एक प्रश्न विचारा. आता बघूया नंबर 2. तुमचं डोकं तलवारीपेक्षाही धारदार बनवा. तर लोक शक्तिशाली होण्यासाठी जिममध्ये जातात, मसल्स बनवतात, पण खरी ताकद कुठे आहे माहीत आहे का? खरी ताकद तर डोक्यातच दडलेली आहे. आणि लक्षात ठेवा, ज्यांचं डोकं धारदार आहे त्याला कोणीही हरवू शकत नाही. विचार करा, एखाद्याने तुमच्याशी वाद घालण्याचा प्रयत्न केला किंवा तुमच्याशी वाद घातला आणि जर तुम्ही त्याला रागाने नाही तर समजुतीने उत्तर दिले तर कोण जिंकणार? तोच ज्याचं डोकं शांत आणि धारदार आहे. कारण राग विचार करण्याची ताकद हरवून बसतो, पण शांतता मात्र डोक्याला आणखी धारदार बनवते. इतिहास साक्ष आहे, सर्वात मोठे योद्धे तलवारीपेक्षा जास्त डोक्याच्या जोरावर जिंकले. जर तुमच्याकडे योग्य राजनीती किंवा रणनीती असेल तर तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. स्वतःचं डोकं कसं धारदार बनवायचं, रोज काहीतरी नवीन शिका. पुस्तकांना तुमचा सर्वात चांगला मित्र बनवा आणि हुशार लोकांशी बोला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय आहे माहीत आहे का? तुमच्या चुकामधून शिका. लगेच प्रतिक्रिया देऊ नका, आधी विचार करा आणि मग उत्तर द्या. कारण खरा विजयी तो आहे जो फक्त आज नाही तर येणाऱ्या वर्षासाठी तुमच्या उपयोगी पडेल. आणि म्हणूनच स्वतःला विचारा, मी माझं डोकं इतकं धारदार बनवत आहे का की लोक माझ्या विरुद्ध कोणतीही चालत चालू शकणार नाही? आणि जर हो असेल तर तुमचा विजय निश्चित आहे. आता बघूया नंबर 3.
ध्येय सर्वात मोठे शस्त्र आहे. लक्षात ठेवा, ध्येय ही शक्ती आहे जी वेळेलाही आपल्या बाजूने वळवते. तुम्ही कधी पाहिलंय का की सर्वात शक्तिशाली लोक लगेच प्रतिक्रिया का देत नाहीत? कारण त्यांना माहीत आहे की ध्येय हीच खरी ताकद आहे. विचार करा, कोणी तुम्हाला रागात वाईट बोललं आणि तुम्ही उत्तर देण्याऐवजी फक्त हसलात तर कोणी अस्वस्थ होईल? तो ज्याने तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न केला होता. हीच ध्येयाची ताकद आहे, भांडण न करता समोरच्यांना हरवणं. इतिहास साक्ष आहे, ज्याने ध्येय ठेवले आहे त्याने सर्वात मोठ्या अडचणींनाही हरवलं आहे. समुद्रही सतत वाहणाऱ्या नदीला रोखू शकत नाही, कारण हळूहळू ध्येय प्रत्येक अडथळा तोडून टाकतो. ध्येय कसं वाढवायचं? प्रत्येक प्रतिक्रियेआधी 5 सेकंद थांबा, फक्त 5 सेकंद. कोणत्याही परिस्थितीला दुरून बघा आणि स्वतःला विचारा, हे 5 वर्षांनी पण तितकंच मोठं वाटेल का? ध्येयवान माणूस हळूहळू त्याच्या शत्रूला थकवून टाकतो आणि शेवटी त्याच व्यक्तीचे यश असते. शेवटी तोच व्यक्ती जिंकतो, त्याच व्यक्तीचा विजय होतो जो थांबत नाही, फक्त ध्येयाने पुढे जात असतो. आता बघूया नंबर 4, शब्दांनी हल्ला करा, हाताने नाही. तुमची सर्वात मोठी तलवार म्हणजे तुमची जीभ आहे. लक्षात ठेवा, लढाई ताकदीने नाही होत, तर डोकं आणि शब्दाने जिंकली जाते. जेव्हा कोणी तुमच्यावर ओरडत असेल आणि तुम्ही शांतपणे फक्त एक वाक्य म्हणालात, तुझा राग तुझी कमजोरी आहे, माझी नाही, तेव्हा विचार करा, कोणाचं पारडं जड होईल? तुमचंच ना. राग माणसाची सर्वात मोठी कमजोरी आहे आणि जर तुम्ही त्याला रागात चुकीचं बोलायला भाग पाडलं तर समजून चाला की अर्धी लढाई तुम्ही तिथेच जिंकला. शब्दांना शस्त्र कसं बनवायचं? शांत राहा, ऐका आणि मग विचार करून बोला. कमी शब्द बोला पण परिणामकारक बोला आणि त्याचबरोबर आत्मविश्वासाने बोला, गडबड न करता. लक्षात ठेवा, बुद्धिमान लोक वाद घालत नाही, फक्त एका वाक्यात असं उत्तर देतात की समोरचा गप्प होतो. आणि म्हणून पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुम्हाला चिडवेल, डिवचेल, तर हात उचलू नका, डोकं चालवा आणि शब्दांनी तुम्ही त्यांच्यावर हल्ला करा. आता बघूया नंबर 5, शांत डोकं सर्वात मोठं तुमचं कवच आहे.
तर ज्यांनी त्यांच्या स्वतःच्या रागावर नियंत्रण मिळवलं त्याने पूर्ण जग जिंकलं. विचार करा, जेव्हा कोणी तुम्हाला चिडवायचा प्रयत्न करतो तेव्हा त्याला काय हवं असतं? फक्त तुमची प्रतिक्रिया हवी असते. पण जर तुम्ही काहीच प्रतिक्रिया दिली नाही तर त्याचा पूर्ण प्लॅन तिथेच फेल होतो. तिथेच फेल झाला म्हणून समजा. किंवा रागात घेतलेला प्रत्येक निर्णय चुकीचा असतो आणि शांत डोकं नेहमी विजयाचा मार्ग शोधत असतं. स्वतःला शांत कसं ठेवायचं? तर जेव्हा कोणी राग आणेल तेव्हा लगेच प्रतिक्रिया देऊ नका. 3 सेकंद थांबा आणि दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला आठवण करून द्या, माझं डोकंच माझी सर्वात मोठी ताकद आहे. समोरच्याला समजून घ्यायचा प्रयत्न करा, कारण अनेकदा लोक स्वतःच अस्वस्थ असतात आणि म्हणूनच इतरांना खाली पाडण्याचा ते प्रयत्न करत असतात. आणि जेव्हा तुम्ही कोणत्याही परिस्थितीत शांत राहायला शिकलात तेव्हा जगातील कोणतीही ताकद तुम्हाला हरवू शकत नाही. लक्षात ठेवा, तोच खरा विजेता आहे जो शांत राहतो. तोच खरा विजेता आहे जो सर्वात जास्त नियंत्रणात राहतो. नंबर 6, तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी लावा, फालतूच्या भांडणात नाही. विचार करा, जर वाघ प्रत्येक कुत्र्याच्या भुंकण्यावर थांबला तर तो जंगलाचा राजा बनू शकेल का? नाही ना. जगात असे हजार लोक भेटतील जे तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न करतील. काही तुमच्या यशाचा द्वेष करतील, काही तुम्हाला खाली पाडण्याचा प्रयत्न करतील. पण प्रश्न हा आहे की तुम्हाला प्रत्येक व्यक्तीशी लढायची गरज आहे का? नाही. छोट्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला शिका. प्रत्येक वाद, प्रत्येक भांडण हे महत्त्वाचं नसतं. खरी ताकद आहे तुमची ऊर्जा. तिथे लावा जिथे तिची सर्वात मोठा तुम्हाला फायदा होईल. आणि विचार करा, ही लढाई तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या जवळ घेऊन जात आहे का? आणि जर नाही तर ती सोडून जा. लक्षात ठेवा, यशापेक्षा मोठं उत्तर दुसरं कोणतंही नाही आहे. आणि आज जे लोक तुम्हाला खाली पाडत आहे तेच उद्या तुमची प्रशंसा करतील. बुद्धिमान तोच आहे जो त्याची ताकद आणि वेळ फक्त तिथेच लावतो जिथे खरा विजय मिळतो. आणि म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुम्हाला चिडवेल तेव्हा स्वतःला विचारा, ही लढाई खरंच महत्त्वाची आहे का? आणि जर उत्तर नाही असेल तर फक्त हसा आणि पुढे निघून जा.
आता बघूया नंबर 7. तुमची शांतता सर्वात मोठं तुमचं शस्त्र बनवा. लक्षात ठेवा, खोल पाणी आवाज करत नाही आणि जगातील सर्वात धोकादायक शस्त्र कोणतीही तलवार किंवा बंदूक नाही, तर शांतता आहे. आणि जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीला उत्तर देत नाही, प्रत्येक वादात तुम्ही पडत नाही, तेव्हा समोरच्याला वाटायला लागतं की त्याच्या बोलण्याचा तुमच्यावर परिणामच होत नाही आणि ते तिथूनच खेळ बदलतात किंवा तो खेळ तिथेच बदलतो. प्रत्येक गोष्टीला उत्तर देणे आवश्यक नाही आहे. कधी कधी शांत राहणं सर्वात मोठं उत्तर असतं. विचार करा, लोक तुमच्या प्रतिक्रियेची वाट बघत असतील आणि तुम्ही फक्त हलकं हसलात तर ते हसू त्यांच्यासाठी सर्वात जड उत्तर बनेल, हे लक्षात ठेवा. कमी बोला, पण जेव्हा बोलाल तेव्हा ते परिणामकारक बोला. लक्षात ठेवा, वाघ तेव्हापर्यंत शांत राहतो जोपर्यंत हल्ला करण्याची योग्य वेळ येत नाही. तुम्ही पण तेच बना. तुमच्या शांततेमुळे सगळ्यांना गोंधळात पाडा आणि योग्य वेळ तुमची म्हणणं तुम्ही मांडा, जेणेकरून पूर्ण जगाला ऐकण्यास भाग पाडावं लागेल किंवा भाग पडेल. आता बघूया नंबर 8. समोरच्याला त्याच्याच जाळ्यात अडकवा. म्हटलं जातं, जो इतरांसाठी जाळं पसरवतो तो अनेकदा स्वतःच त्याच्या जाळ्यात अडकत असतो. आयुष्य पण काही सहसच आहे. लोक तुमच्या विरोधात चाल चालतील, कट करतील, तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न करतील, पण खरा खेळाडू तो आहे जो समोरच्याला त्याच्याच चालीत अडकवतो. कसं? सर्वात आधी प्रतिक्रिया देऊ नका, फक्त बघा आणि समजून घ्या आणि योग्य वेळेची वाट बघा. समोरचा हीच अपेक्षा करेल की तुम्ही रागाने भडकून जाल, पण जेव्हा तुम्ही शांत राहाल तेव्हा त्याची पूर्ण योजना धुळीला मिळेल, नाही का? तर तुम्हाला मार्शल आर्ट माहीतच आहे. मार्शल आर्टमध्ये विरोधकाच्या हल्ल्याचा वापर त्याच्याच विरोधात केला जातो. आयुष्यात पण तेच करा. जर कोणी तुम्हाला बदनाम करू इच्छित असेल, जर असं काहीतरी करा तेव्हा की त्याची सत्यता आपोआप सगळ्यासमोर येईल. आणि लक्षात ठेवा, सर्वात मोठा बदला म्हणजे यश. इतक्या उंचीवर पोहोचा की जे तुम्हाला खाली पाडण्याचा प्रयत्न करत होते ते तुम्हाला स्पर्शही करू शकणार नाही. आणि म्हणून पुढच्या वेळी कोणी चाल चालली तर रागवू नका, फक्त हसा आणि त्याला त्याच्या चालीत अडकवून द्या.
आता बघूया नंबर 9. समोरच्याला कधीही कळू देऊ नका की तुम्ही काय करणार आहात. लक्षात ठेवा, सर्वात धोकादायक चाल ती असते जी दिसत नाही. युद्धाचा सर्वात शक्तिशाली योद्धा तोच आहे ज्याच्या पुढच्या चालीचा अंदाज कोणाला लागत नाही. आयुष्य पण एक युद्ध आहे. जर जिंकायचं असेल तर तुमचे इरादे तोपर्यंत लपवून ठेवा जोपर्यंत ते प्रत्यक्षात बदलत नाही. कमी बोला आणि जास्त करा. योजना फक्त स्वतःजवळ ठेवा आणि आश्चर्याचा धक्का द्या. गोंधळ घालू नका. विचार करा, दोन लोक बुद्धिमान खेळत आहेत. एक त्याची चाल आधीच सांगून देतो आणि दुसरा शांतपणे खेळत राहतो. तर कोण जिंकणार? तोच जो त्याची चाल लपवून ठेवतो. आयुष्यात पण हेच सत्य आहे. लोकांचं लक्ष छोट्या छोट्या गोष्टीवर अडकू द्या, पण खरा खेळ पडद्यामागे खेळत राहा. कारण जर समोरच्याला तुमची रणनीती कळली तर तो त्यावर उपाय काढेल, आणि पण जर त्याला अंदाजच नसेल की तुम्ही काय करणार आहात तर तो स्वतःच गोंधळून जाईल. सर्वात मोठा धक्का तोच असतो जो अचानक येतो, जेव्हा लोक विचारही करत नसतात आणि तुम्ही शांतपणे विजयाची कहाणी लिहिलेली असते, तेव्हा तुमच्या यशाचा प्रभाव सर्वात जास्त असतो. लक्षात ठेवा, वाघ शिकारीच्या आधी आवाज करत नाही, तो फक्त बघतो, नजर रोखून ठेवतो आणि योग्य वेळी अचानक हल्ला करतो. तुम्हाला पण हेच करायचं आहे. कमी दिखावा आणि जास्त कृती. नंबर 10. स्वतःला इतकं मजबूत बनवा की शत्रू तुमचा सामना करण्याआधीच घाबरून जाईल. ताकदीचा अर्थ फक्त मसल्स नाही, खरी ताकद तुमचं डोकं आहे, तुमचे इरादे आणि तुमचा आत्मविश्वास आहे. खरा योद्धा तो नाही जो प्रत्येक लढाई लढतो. खरा योद्धा तो आहे ज्याची उपस्थितीच शत्रूला मागे हटायला भाग पाडते. या जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक ते जे परिस्थितीपुढे हार मानतात आणि दुसरे ते जे परिस्थितीला आपल्या हिशोबाने बदलतात. जर जिंकायचं असेल तर स्वतःला इतकं मजबूत बनवा की समोरचा तुमच्या समोर उभा राहण्याआधीच विचार करेल की मी खरंच याचा सामना करू शकेल का? तुमच्या कमतरतांना ताकद बनवा. तुमच्या डोक्याने खेळा, फक्त ताकदीने नाही. आणि असा आत्मविश्वास आणा की समोरचा तुमच्या डोळ्यात बघून हार मानेल. तयारी इतकी जबरदस्त असली पाहिजे की तुम्हाला कोणी हरवूच शकणार नाही. जसा वाघ शिकारीवर निघताना प्रत्येक परिस्थितीसाठी तयार असतो, कधी धावायचं असते, कधी थांबायचं असते आणि कधी हल्ला करायचा असतो, तर तुम्हाला पण तशीच समजदारी आणि तयारी ठेवायची आहे. लक्षात ठेवा, स्वतःला इतकं शक्तिशाली बनवा की तुम्हाला लढायची गरजच पडणार नाही. लोक तुमची ताकद ओळखून लढाईशिवायच हार मानतील. आणि आता जर खरंच तुम्हाला लढाईशिवाय जिंकायला शिकायचं असेल तर हे 10 मुद्दे तुमच्या आयुष्याचा भाग बनवा. कोणता मुद्दा तुम्हाला सर्वात जास्त मजबूत वाटला असेल तर तो तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कारण लक्षात ठेवा, तुमचं एक हसू आणि योग्य विचारसरणीच तुम्हाला या जगाचा खरा बादशाह बनवू शकते. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि आनंदी राहा. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.